सर, एकंदरीत german bakery मध्ये कुठे स्फोट झाला, किती जखमी आहेत, किती मृतक आहेत?
संध्याकाळी जेव्हा इथं स्फोट झाला तर त्यावेळेला आम्हाला कळालं. मी कार्यक्रमामध्ये लगेच या ठिकाणी 7 ते 8 मिनिटांमध्ये आम्ही आलो. तर आमच्या अगोदर पोलीस आमचे अधिकारी होते, सर्व वरिष्ठ अधिकारी होते. आणखीन पोलीस बोलवले, फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवल्या, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बोलवलं, संपूर्ण फायर ब्रिगेड MSCB सरांना बोलून त्या ठिकाणी संपूर्ण चेकअप, लोक बाहेर काढायचं काम सुरू झालं. स्थानिक कार्यकर्त्यांनी पण मदत केली.
सर, मृतांचा आकडा आणि जखमींचा आकडा काय आहे?
मृतांचा आकडा सुमारे आता 6 लोक मृत आहेत आणि जखमी जवळजवळ 24 ते 26 लोक जखमी आहेत त्यातमध्ये.
याच्यामध्ये विदेशी पर्यटकांचा किती समावेश आहे?
विदेशी पर्यटक पण आहेत त्याच्यामध्ये, 5-6 लोक विदेशी पर्यटक.
सर, मृतांमध्ये किती परदेशी नागरिक
मृतांमध्ये परदेशी नागरिकांचा समावेश आहे का?
परदेशी नागरिक आहेत.
मृतांमध्ये तसं सांगताना का की ते बर्न झालेला चेहरा आहे आणि संपूर्ण तो असा उद्ध्वस्त झालेला चेहरा तो.
पण तरी शक्यता काय व्यक्त आहे?
सर, थ्रेट्स काही होते का सर आपल्याला त्याच्या काही?
थ्रेट्स काही कळालं का किंवा इथे पोलीस बंदोबस्त काही नव्हतं का?
नाही, आता स्फोट तर झाला ही गोष्ट तर खरी आहे, पण स्फोट कशामुळे झाला, काय झालं, त्याचे एक्सपर्ट लोकांना बोलवलेले आहे आणि त्यांची आता इन्क्वायरी चालू आहे.
हाय एरिया हाय अलर्टवरती होता.
ते सर्व चेक करतात. रिपोर्ट आला की लगेच तुम्हाला सांगू. पण
सर, काही हाय अलर्ट
पण सर, अनेक दिवसांपासून पुणे हिटलिस्टवर होतं, तरी देखील सुरक्षेच्या संदर्भात जी काळजी घेणं अपेक्षित होती झालेली नाही असं वाटतंय.
आणि
कधी काय नेमकी परिस्थिती?
तसंच या ठिकाणापासून ओशो आश्रम म्हणा किंवा खाबाड हाऊस तेही जवळ आहे, तरी सुद्धा इथे सुरक्षा कमी होती.
नाही, आता ओशो आश्रम खाबाळ या ठिकाणी तर सर्व बंदोबस्त होताच, पण ते हे हादसा झाला हा german bakery मध्ये झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जो मोठा स्फोट झालेला आहे त्या स्फोटाचं गांभीर्य फार मोठं होतं. आता त्याप्रमाणे एक्सपर्टला बोलून त्याचे चेकअप चालू आहे आणि ते रिपोर्ट आला की आम्ही तुम्हाला सांगू.
सर, हेडली इथं येऊन गेला होता असं म्हटलं गेलं होतं. ओशो आश्रमाला भेट दिली होती.
नाही, आता इन्क्वायरी चालू आहे. आता ते स्फोट कशामुळे झाला, काय झाला, ह्याचा पहिला रिपोर्ट तर येऊन द्या ना.
सर, बाहेरनं पण काही टीम येणार आहे सर?
हां, सर्व आम्ही बोलवले. सीएम साहेबांनी सर्वांना सांगितलेलं आहे, गृहमंत्री आमच्या RR पाटीलंना बी सर्वांना इन्स्ट्रक्ट दिलेले आहेत आणि आम्ही देखील आमचे मेयर असतील, आम्ही आयुक्त, आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते वगैरे या ठिकाणी थांबून सर्व लोकांना सांगितलेलं आहे. आणि मी राज्य गृहमंत्री म्हणून पोलिसांना देखील आम्ही सूचना दिल्या आहेत आणि त्याप्रमाणे संपूर्ण नाकेबंदी केलेली आहे आणि हाय अलर्ट केलं.
सर, काही हाय अलर्ट्स वगैरे? Sir, all Pune is high alert now.
sir, पुण्यामध्ये हाय अलर्ट आहे sir.
हो हो, नागरिकांना पण आम्ही विनंती केलेली आहे की आपण पण ह्या ठिकाणी दक्षता घेतली पाहिजे, शांततेचं आव्हान ठेवलं पाहिजे आणि अशा काही संशयास्पदी काय असताना अशा वस्तू किंवा नागरिक त्याची इन्फॉर्मेशन लगेच आमच्या पोलिसांकडे दिलं पाहिजे.
सर, पुण्यामध्ये हाय अलर्ट हे केलं सर.
हो, आता ते संपूर्ण चर्चा वगैरे करून आता त्याप्रमाणे तो निर्णय घेतला जाईल.
भी करती है तो आप बहुत अच्छा डायलॉग.